हॅलो एव्हरीवन, इंग्लिश वाचनाच्या व्हिडिओमध्ये हा तिसरा व्हिडिओ आहे. तुम्ही याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ जर पाहिले नसतील तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही ते नक्की पहा. तर बघा, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिले साऊंड, ए टू झेड लेटरचे साऊंड, एचा साऊंड ॲ, बीचा साऊंड ब, असं कसं वाचायचं ते. Then second व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की स्वर आणि व्यंजन यांचं ब्लेंड करायचं. बिना स्वराचं तर आपण शब्द नाही बनवू शकत, तर ते कसं बनवायचं ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं. तर बघा, आता आज आपण तिसऱ्या व्हिडिओमध्ये हे पाहणार आहोत की सो व्यंजन आणि व्यंजन कसं ब्लेंड करायचं आणि त्याला कसं रीड करायचं हे आपण याच्यात पाहणार आहोत. चला पाहूया. बीचा साऊंड ब, एलचा साऊंड ल, एक सोबत कसं रीड करणार? ब्ल. सीचा साऊंड क, एलचा साऊंड ल, क्ल, एक सोबत क्ल. Then F चा साऊंड फ, एलचा साऊंड ल, फ्ल. Then जीचा साऊंड ग, एलचा साऊंड ल, ग्ल. Then पीचा साऊंड प, एलचा साऊंड ल, प्ल. एसचा साऊंड स, एलचा साऊंड ल, स्ल. तर पहा, एक सोबत कसं रीड करायचं. बी आणि एल हे दोन्ही लेटर एक सोबत दिसल्यानंतर तुम्ही असं बोलायचं ब्ल. सी आणि एल क्ल, एफ आणि एल फ्ल, जी आणि एल ग्ल, पी आणि एल प्ल, एस आणि एल स्ल असं. तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. तर बघा, याच चॅनेलवरती आपण मुलांना बेसिक पासून ते मुलं परफेक्ट वाचन कसे करतील याचे व्हिडिओ आपण या चॅनेलवरती घेऊन येणार आहोत. तर बघा, असे काही मुलं आहेत ते सातवी आठवीला गेले तरी पण ते प्रॉपर पद्धतीने इंग्लिश नाही वाचू शकत. तर बघा, याची कारणे क्लास ते अफोर्ड नाही करू शकत किंवा त्यांना योग्य तो गाईड नाही मिळत, म्हणून ते मुलं मागे राहतात. तर बघा, तुमचा एक डिसिजन, तुमचा एक सबस्क्राईब त्या मुलांच्या आयुष्यात नक्कीच मोलाचं कार्य करेल. तर चला पाहूया आपण. आपण पाहतो तो बी एल ब्ल. तर कसं रीड करायचं? बी एल ओ हे काय स्वर आहे. बी एल ब्ल, ओचा साऊंड ऑ, टीचा साऊंड ट, ब्ल ऑ ट असं, ब्ल ऑ ब. Then C L क्ल, सी एल क्ल, ए हे काय स्वर आहे, बिना स्वराचा आपण शब्द नाही बनवू शकत. तर पहा, सी एल क्ल, ए आ पी प, क्ल ॲ प, क्लॅप. क्ल, सी एल क्ल, ओ, ओ हे काय स्वर आहे. ओचं साऊंड ऑ, टीचं साऊंड ट, क्ल ऑ ट, clot. Then F L फ्ल, फ्ल, एचं साऊंड ॲ, टीचं साऊंड ट, फ्ल ॲट फ्लॅट. Then फ्ल ऑ प, फ्लॉप. जी एल ग्ल, जी एल ग्ल, ए ॲ डी ड, ग्ल ॲ ड, ग्लॅड. Then ग्ल अ ट, ग्लट. पी एल प्ल, पी एल प्ल, ए ॲ एन प्ल ॲ न, प्लॅन. Then प्ल अ, यूचा साऊंड अ शिकलोय, प्ल अ ग, प्ल. Then स्ल ॲ प, स्लॅप. स्ल ऑ प, स्लॉप. अशा पद्धतीने.